महाविकास आघाडी विरोधात भाजप उद्या मोठी पत्रकार परिषद घेणार आहे. भाजप उद्या महाविकास आघाडीचा मोठा भांडाफोडही करणार आहे. उद्या भाजपची सगळ्यात मोठी पत्रकार परिषद पार पडेल. महाराष्ट्राच्या राजकारणाला हादरवून टाकणारा खुलासा काय केला जातोय हे पाहणं महत्त्वाचं असेल. मंत्री आशिष शेलार पत्रकार परिषद घेत भांडाफोड करणार आहेत. सुशांत सावंत आपले प्रतिनिधी आपल्याला या संदर्भातील अधिकचे अपडेट देतील. सुशांत, उद्या कुठल्या विषयावरती भाजप पत्रकार परिषद घेऊ शकतं?
कस्तुरी, आपण जर बघितलं असेल तर काल महाविकास आघाडीच्या वतीनं मतचोरीच्या विरोधात satyachamorcha काढण्यात आला होता आणि त्यावर भाजपच्या नेत्यांनी देखील मुका आंदोलन केलं होतं. मात्र आता जी आपल्याला माहिती मिळते त्यानुसार महाविकास आघाडी संदर्भातील आजवरचा सर्वात मोठा भांडाफोड जो आहे तो आता भाजपच्या वतीने करण्यात येणार आहे. मंत्री आशिष शेलार हे खऱ्या अर्थानं उद्या पत्रकार परिषद घेतील.
हम्म
नेमकी काय भांडाफोड करणार हे अजून सांगितलं जात नसलं तरी उद्याच्या या पत्रकार परिषदेनंतर महाराष्ट्राच्या राजकारणात एक खळबळ उडू शकते आणि महाविकास आघाडीच्या विरोधात भाजपनं कुठेतरी आता रणशिंग फुंकल्याचं पाहायला मिळतंय.
हम्म
कारण ज्या पद्धतीनं काल महाविकास आघाडीनं मोर्चा काढला होता, मनसे अध्यक्ष rajthackeray या मोर्चाच्या नेतृत्वात होते, uddhavthackeray असतील ते देखील होते आणि कुठेतरी भाजपवर टीका जी आहे ती महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केली होती.
हम्म हम्म
मात्र आता याच त्यांच्या टीकेला उत्तर भाजपकडून देण्यात येणार आहे. जी माहिती मिळते सूत्रांनुसार त्यांना त्या त्यामुळे महाविकास आघाडी संदर्भातील आजवरचा सर्वात मोठा खुलासा आणि धक्कादायक आरोप जो आहे तो भाजपकडून उद्या करण्यात येणार आहे. कस्तुरी.
नक्कीच आपण पाहतोय की एकीकडे महाविकास आघाडीकडून वोट चोरीचा आरोप केला जातोय, त्यालाच आता भाजप कशा पद्धतीनं प्रत्युत्तर देतं हे उद्या पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद सुशांत, तुम्ही दिलेल्या सविस्तर अपडेटसाठी.